लागायला लागलाय. ओय, पुढे गेलेले काळा टी शर्ट सुटला. चार सुटला या मैदानातला. चार मध्ये तीन गाड्या, तिघा ती या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशी काटा कीर लढत आहे. सगळ्याचाच कस पडलाय. दोघात लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते नाग्याने 916 वजीर.
काही पायऱ्या पण सांगितले होते. त्यातीलच एक पायरा आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पाळताना दिसतोय. या गटात प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांचा नाग्या आणि वजीर 916 हे आपल्याला पाहताना दिसले.
वरून धावलेली गाडी आई तुळजा.
गट क्रमांक 4मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या लढतीत विठ्ठल नाना बोतकर यांचा नाग्या आणि वजीर 916 यांचं निर्विवाद वर्चस्व. गाडी थाटात गटपास आणि सेमीसाठी पात्र. तर विठ्ठल नाना बोतकर यांचा नाग्या आणि वजीर 916 तसेच त्यांचा ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांना सेमीसाठी शुभेच्छा.
पात्र नाग्या आणि वजीरची गाडी.